नमस्कार, मी धनश्री. मी आज ओल्या हरभऱ्याची आमटी बनवणार आहे. मी आता मस्तपैकी घाट्यातून ओले हरभरे एक वाटी भरून काढलेले आहेत. तर त्यासाठी मी ओले हरभरे तव्यात घालून थोडंसं तेल घालून थोडंसं परतून घेणार आहे. आपला तवा आता गरम झालेला आहे, आपण त्यात थोडंसं तेल घालणार आहे आणि हरभरे आपण भाजून घेणार आहोत. त्याला असं थोडासा काळपट डाग पडेपर्यंत असे खमंग भाजून घेणार आहे. आपले हरभरे आता भाजून झालेले आहेत. ते आता आपण काढून गार करायला ठेवणार आहे. आपण आमटीसाठी आता खोबरं, लसूण, एक चमचा जिरे आणि कोथिंबीर मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आपलं आता लसूण, खोबरं, जिरे आणि कोथिंबीर हे पण छानपैकी काढून झालेलं आहे. आपले हरभरे पण आता गार झालेले आहेत. आता हे गार झालेले हरभरे पण आपण मिक्सरमधून ओबडधोबड असे बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचे. आपण हे मिक्सरमधनं काढलेलं आहे, पण ते जास्त बारीक पण नाही करायचं, साधारण असं भरडं असं वाटून घ्यायचं. आपलं पॅन आता गरम झालं आहे. आपण त्यात दोन चमचे तेल घालणार आहे. एक चमचा मोहरी घातली आहे. आपली मोहरी आता मस्तपैकी तडतडली आहे. आपण त्यात थोडासा हिंग घालणार आहे. आपण आता वाटून घेतलेलं वाटण घालणार आहे त्याच्यात आणि हे दोन मिनिटं परतून घेतो आपण. आपलं वाटण पण आता हे मस्तपैकी परतून झालेलं आहे. त्याला थोडं थोडं तेल सुटायला लागलेलं आहे. आपण अर्धा चमचा हळद घालतोय. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी दोन चमचे घालणार आहे. एक चमचा गोडा मसाला घालणार आहे आणि अर्धा चमचा धना पावडर घातलेली आपण. आपण हा गोडा मसाला घरी बनवलेला आहे. आपण वाटून घेतलेले हरभरे पण त्यात घातलेले आहेत. आता हे आपण सगळं परतून घेते.
आणि मग ह्याच्यात आपण पाणी घालणार आहे. तुम्हाला हव्या त्या प्रमाणात तुम्ही घट्ट पातळ असं ठेवू शकता. मी आता अजून थोडंसं पाणी घालते. तुम्ही जर ही भाताबरोबर खाणार असाल तर तुम्ही अजून पाणी घालून पातळ करू शकता. मी त्यात चवीनुसार मीठ घालणार आहे. आपण ह्या आमटीमध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूट पण घालणार आहोत. आता ह्याला दोन तीन उकळी येईपर्यंत मस्तपैकी शिजवून द्यायचं त्याला. ही आमटी पोळी, भाकरी किंवा भाताबरोबर मस्तपैकी खाऊ शकतो. आपली ही झणझणीत मस्तपैकी आमटी तयार झालेली आहे. आपण त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर भरभरणार आहोत. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.